मी होणार सुपरस्टार जल्लोष यंदा आहे ज्युनियर्सचा, पण हे जे सिनियर्स आहेत ना ते कॅप्टन आहेत. खूप खूप स्वागत आहे आणि खूप छान वाटतंय तुम्हाला या मंचावर भेटून. पण काय पद्धतीचं टॅलेंट आहे, कारण बच्चे कंपनी कमाल. आता काही परफॉर्मन्स बघितले, तुम्हाला कोणकोणतं टॅलेंट जाणवत आहे त्याच्यामध्ये?
असं भरलंय नुसतं टॅलेंट. एक तर 12 कंटेस्टंट्स आहेत आणि सोलो आहे, डुएट आहे, ग्रुप आहे, ट्रायो आहेत. वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातनं आलेत महाराष्ट्राच्या. बरं, एज ग्रुप आहे 5 ते 14, म्हणजे इतके चिंटुकले. म्हणून मला खूप छान वाटतं, कारण माझे कंटेस्टंट पण असे सगळे असं बोलायला लागतात, तर मी सगळे प्रत्येक वेळी अशी बोलत असते. एक ती महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पुन्हा आम्ही मास्टर म्हणून मी खूप वर्षांनी येते आहे आणि त्या मुलांबरोबर मला नाचायचं आहे, हा एक वेगळा आनंद आहे. सो येस, ह्या डान्सच्या शाळेत तू बघितलंस तर इकडे बघ किती छान बेंच बेंच ठेवले आहेत. तर ह्या डान्सच्या शाळेत आम्हाला खूप धमाल येणार आहे 4 महिने.
सुपर. आणि तुम्ही पण डान्स करणार आहेत, परफॉर्म करणार, फक्त तिथे बसायचं नाही आहे तुम्हाला, त्यामुळे आम्हाला तुम्हाला परफॉर्म करताना बघायला मिळणार, तीही एक उत्सुकता आहे. तर त्या
तर मी एवढंच म्हणेन की खूप काही नाविन्य आहे आपल्या शोमध्ये आणि आम्ही परफॉर्म करणार आहोत. आम्ही येस तिकडे ॲज अ ज्युरी म्हणून, मास्टर म्हणून आहोतच, पण एक राऊंड असा असणार आहे ज्यामध्ये आम्हाला कुठे परफॉर्मरबरोबर परफॉर्म करायचं आहे आणि ते परफॉर्म करताना आम्हाला आमचं कामही छान दाखवायचं आहे आणि आमचा जो स्टार परफॉर्मर आहे त्याला अजून शाईन करवायचं आहे. तर ही खूप मोठी जबाबदारी असणार आहे, कारण की त्यांना असं वाटायला नको की हे बसून आपल्याला चुका तर काढतायत पण स्वतः नाचताना किती चुकतायत, तर असं वाटायला नको. तर येस, त्यांना जज करण्यापेक्षा आम्ही या लहान मुलांकडून खूप काही शिकतो आहे. ते परफॉर्म करतात कसे, बिंदास करतात, त्यांच्यात कॉन्फिडन्स लेवल किती असतो. आणि ज्युनियर सिनियरमधला फरक मी एवढाच बोलेन की सिनियर लोकांना ह्यांनाच बघून शिकायला पाहिजे की नर्वसनेस कसं नसला पाहिजे, कॉन्फिडन्स केवढा ताकदीने असला पाहिजे. तर ही शिकवण ही मुलं खूप छान पद्धतीने आपल्याला देत आहेत.
शेवटचा प्रश्न नाही, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, कारण तुम्ही त्या ज्युनियर्सलाही शिकवताय, मला तुमचे दोघांचेही डान्स <laughs> आवडतात.
हां,
मी होणार सुपरस्टार.
तुम्हाला हां, चालेल चालेल
तुझं आमची ठरली आता.
तुम्ही पण करणार ना आमच्याबरोबर?
चालेल चालेल,
ठीक आहे.
चल, तू करणं नाचतेस.
ओके, एकच मिनिट.
ये, तू सेंटर. 1, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8.
जल्लोष ज्युनियरचा.
1 2
Then you have to take a spin.
spin and hold.
आणि एक Pose, dance pose. ठीक आहे, करूया आता, करूया आपण.
ये, thank you so करायचं आहे, ओके.
चला. हां, आता आम्ही शिकवलं बघा, आम्ही शिकवतो आधी, मग आम्ही करायला सांगतो.
So 5 5 6 8 ला, हे 8 ला.
हां,
5 6 7
मी होणार सुपरस्टार
5 6 7 8.
जल्लोष ज्युनियरचा spin pose. Thank you sir.